सध्या लगीन सराई सुरू आहे. लग्न सोहळ्यामध्ये अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसतंय. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणं वाजवल्यामुळं दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळं अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तरी डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश एस पी सुनील कडासने यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिले आहे. आतापर्यंत बावीस डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार पंच्याहत्तर टक्के डिसिमलपेक्षा जास्त आवाज असला तरी कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचं पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचं एस पी सुनील कडासने हे म्हणाले. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशनबाबत प्रतिबंध लावण्यासाठी आर टी ओ विभागाकडून सूचना दिल्या जातात. त्यामुळं पोलीस विभाग तसंच आर टी ओ विभागातर्फे आता डीजे धारकांवर कडक वॉच असणार आहे. समारंभ सोहळ्यामध्ये डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यामध्ये अर्ज करावा असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी केलं आहे.
जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून अ, वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये अ, नेहमीप्रमाणे लोक डीजे वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु डीजे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या. प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे जे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं, त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही आर टी ओला सांगितलं, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही बावीस डीजेस डिटेन केलेले आहेत, त्यापैकी सतरांना दंड झालेला आहे, साडेपाच सहा लाखाच्या आसपास आर टी ओ दंड केला. पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेसवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. ते वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या मु आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गायीपर्यंत.
या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमचे तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, दोन तीन पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल, अजून काय असेल, त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना. असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो. कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या तर त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही.
N T V news Marathi, Buldhana.